कल्याणमध्ये एका तरुणीला, मराठी तरुणीला एका परप्रांतीय व्यक्तीकडून मारहाण झालेली आहे. अर्थात त्या संदर्भात आपण महत्त्वाच्या चर्चा करणार आहोत. पहिले आपण हा व्हिडिओ बघूया. तर हा जो व्हिडिओ आहे तो सर्वांनीच बघितला असेल, प्रत्येक बदलापूरकरांनी देखील हा व्हिडिओ बघितला असेल. आज या संदर्भात नेमकी चुकी कोणाची किंवा हे जे प्रकरण आहे ते अखेर कधी थांबणार, यामागे चूक कोणाची आहे आणि का घडलं असावं, या सगळ्या विषयांवरती आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत समाजसेवक वैभव सदाफुले सर. नमस्कार सर.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. अर्थात विषय अतिशय गंभीर आणि तेवढाच महत्त्वाचा देखील आहे. त्याचमुळे वैभव सदाफुले सर, तुमचं जे मत आहे ते देखील आम्हाला ऐकायचं आहे की ह्या हा जो विषय सध्या सुरू आहे की एक मराठी तरुणी होती. सर्वप्रथम ज्यांना माहित नसेल की नेमका विषय काय आहे ते आपण थोडंसं थोडक्यात जाणून घेऊया. कल्याणमध्ये एक मराठी तरुणी जी रिसेप रिसेप्शनिस्टचा जॉब करत होती, तिच्यावरती एका परप्रांतीय व्यक्तीने जे आहे मारहाण केलेली आहे तिला. अर्थात क्षुल्लक गोष्ट होती की तिला जे आहे त्यांनी काहीतरी विचारलं आणि त्या रिसेप्शनिस्टने त्याला सांगितलं त्या व्यक्तीला की तुम्ही थोडा वेळ वेट करा. तर फक्त एवढ्या गोष्टीवरून जे आहे त्या व्यक्तीने तिला मारलं असं सांगण्यात येत आहे. मात्र त्या उलट काही जणांच्या प्रतिक्रिया अशा येत आहेत की काहीतरी चुकी त्या मुलीचीही असेल, टाळी एका हाताने वाजत नाही. अर्थात विषय तुम्हा सगळ्यांना समजला असेल तर आपण जास्त वेळ न घालवता आपल्या मुख्य विषयाकडे वळूया. तर सर, विषय तर तुमच्या समोर आहे, आपण सगळेच या विषयावर चर्चा करतोय. तुम्हाला काय वाटतं, नेमकी चूक कोणाची असेल किंवा हे प्रकरण का घडतंय, काय बोलाल?
नाही, खरं तर आपण ज्या देशात राहतो, आपण ज्या राज्यात राहतो, त्याच्यामध्ये आता हा जो विषय सध्या वाढत चाललाय मराठी आणि हिंदीचा, खरं तर आज हा विषय इथपर्यंत आलाय की आज लोक एकमेकांचा जीव घेण्यासाठी पण सुद्धा लोक प्रवृत्त होतात. तर खरं तर ह्या विषयामध्ये मला बोलायचं झालं तर आपण जो जो व्हिडिओ पाहिला असेल तो व्हिडिओ निंदनीय आहे खरं तर.
बरोबर, हो बरोबर,
आता त्या मुलीच्या जागी दुसरी कोणतीही मुलगी असती आणि त्या मुलीच्या जागी कोणताही मुलगा असता तरी त्या गोष्टीचा, त्या व्हिडिओचा आपण निषेधच केला पाहिजे. परंतु आता जे आपण प्रसारमाध्यमांमध्ये पाहतोय, आता जे आपल्या त्या मुलीच्या वकिलांमार्फत जे काही स्टेटमेंट आपण प्रसारमाध्यमांमध्ये पाहिले, त्यांनी असं म्हटलंय की त्या मुलीने मराठीमध्ये बोलल्या कारणास्तव त्या मुलाने तिच्यावरती तिच्यावर मारहाण केली. आता एवढा छोट्याशा क्षुल्लक कारणावरून जर होत असेल तर कधी ना कुठे ना कुठेतरी आपण बारकेने हा विचार केला पाहिजे की आपण ज्या राज्यात राहतो, सर्वप्रथम आपण माणूस आहोत आणि आपण ही भाषा म्हणा किंवा जात धर्म नंतर आलेल्या गोष्टी आहेत, परंतु आज आपण एवढ्या त्या गोष्टींच्या आहारी गेलोय की आपण समोरचा व्यक्ती कोण आहे यातला कसला कसलाही विचार न करता आपण कोणते कृत्य करतोय आज. आणि तो जो व्यक्ती होता तर त्याच्यामध्ये आता एका झालं की तर हिंदी मीडिया आणि मराठी मीडिया म्हणजे मीडिया ह्यांनी कसं केलं, ह्यांनी आपले आपली लोक टीआरपी साठी यांनी बांधून ठेवली आहे.
बरोबर.
आज जर आपण पाहाल तर मराठी आणि हिंदीचा विषय जो मीडियामध्ये दाखवला जातो, हिंदी मीडियामध्ये वेगळा दाखवला जातो, मराठी मीडियामध्ये वेगळा दाखवला जातोय. आता या विषयामध्ये परप्रांतीयाने मराठी मुलीला मारलं, खरं तर ही गोष्ट आणण्याची काही गरज नव्हती. तो एक गुन्हेगार आहे, एका गुन्हेगाराने एका मुलीला मारलं, एका स्त्रीला मारलं, तो तो विषय मागचा होता पूर्णपणे.
तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे ते बघायचंच नव्हतं.
हा, ते बघायची गरजच नव्हती, कारण की त्यांनी ज्या प्रकारे अमानुषपणे मारहाण केली आहे त्या गोष्टींचा माणूस म्हणून आपण निषेध केला पाहिजे होता.
बरोबर.
परंतु मीडियाने पुन्हा आता जसं त्यांना टीआरपी हवा असेल त्यामुळे त्यांनी मराठी आणि हिंदीचा विषय याच्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. परंतु मला हे सांगायचं आहे की कोणीही असो, तुम्ही कोणत्याही व्यक्तीला जात, धर्म, भाषा या आधारावर तुम्ही त्यांच्यावरती म्हणतो ना आपण एक अशा प्रकारचा हल्ला करणं की अमानुष मारहाण करणं या गोष्टी कोणालाही अपेक्षित नाही. आपण तुम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न, तुमचा वाद जो असेल तुम्ही ते वाद मिटवण्याचा प्रयत्न करा, परंतु हा वाद आता इतपत वाढत चाललाय आणि ह्याच्यामध्ये कुठे ना कुठे एक राजकारण शिजतंय, एका मोठ्या लेवलचं राजकारण शिजतंय असं आपल्या प्रत्येकाला जाणवत असेलच.
बरोबर.
आणि त्याचबरोबर तो जो प्रकरण घडलं आज आपल्याला प्रसारमाध्यमांमार्फत पण कळालं की त्याच्यावरती आधी सुद्धा गुन्हे होते आणि त्यांनी आज कोर्टामध्ये सुद्धा त्यांनी जो काही हंगामा केला, त्यांनी असं सांगितलं की सर्वप्रथम त्या मुलीने म्हणजे जे आपले भगिनी त्या भगिनीने पहिलं त्याच्या वहिनीवरती किंवा त्याच्या स्त्रीवर कोणत्या कुटुंबातल्या स्त्रीवरती हात उचलला, म्हणून त्यांनी रागापोटी त्यांनी तिला मारहाण केली.
बरोबर.
रागापोटी मारहाण करणं तुला कोणी अधिकार दिला नव्हता त्याला, त्या गुन्हेगाराला, की तू एका स्त्रीवरती अशा प्रकारचा हल्ला करशील, म्हणून त्याने ते कृत्य केलं.
बरोबर.
आणि त्यानंतर खंत या गोष्टीची वाटते की काही प्रसारमाध्यमं आज सोशल मीडियावरती असं पसरवत आहेत की मुलींनी पहिली सुरुवात केली. मी या विचारांच्या मुलींनी सुरुवात काही केलेली असो तो विषय राहिला बाजूला, परंतु एका स्त्रीवरती, एका मुलीवरती अशा प्रकारचं मारहाण करणारा व्यक्ती तुम्ही जर अशी तुमच्या न्यूजच्या हेडलाईन असे टाकत असाल की चुकी त्या मुलीची होती, मुलीने पहिली सुरुवात केली, तर हे अत्यंत निंदनीय आहे. आणि या प्रकाराचं मला तर खरं तर राज्य सरकारकडून एक माफक अपेक्षा यायचं की हा जो विषय भरपूर आता वाढत चाललाय.
तर एक एक दोनच मिनिटं सर, या विषयावरती अगदी बरोबर आलात.
प्रत्येक
तर बघा, सरांनी जसं सांगितलं की काही प्रसार माध्यमांच्या माहितीने जे आहे असं पसरवलं जातं की चुकी नेमकी कोणाची. तर दर्शकांनो, याच्यामध्ये जे आहे ना आम्हाला तुमची देखील साथ लागणार आहे. तुमच्या याच्यावर काय प्रतिक्रिया आहे ते देखील तुम्ही सांगा, कारण सध्या आपण आता लाईव्ह आहोत आणि लाईव्ह असताना जर बघत असाल तर आपल्याला अनेक असे दर्शक देखील कनेक्ट झालेले आहेत सर. तर आम्ही लाईव्ह मध्ये तुमच्या प्रतिक्रिया देखील इथे बघणार आहोत की तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तर ते तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया मांडण्याचा तुम्हाला तेवढाच अधिकार आहे. तर तुम्ही ते देखील सांगा की तुम्हाला काय वाटतं, चुकी कोणाची असावी. जसं प्रसार माध्यमांमध्ये सांगितलं जातं की पहिले त्या मुलींनी जे आहे सुरुवात केली असं.
नक्कीच
धन्यवाद.
नाही, खरं तर मला या विषयाच्या संदर्भात हेच बोलतोय, प्रसार माध्यमांना खरं तर मला हे सांगायचं आहे की तुम्ही कोणती न्यूज लावताना तुम्ही जर ते न्यूज तुम्ही तुमच्या टीआरपीसाठी लावत असाल की तुमचे लोक व्हिडिओ तुमचे लोक जास्त यासाठी लावतात, ते चुकीचं आहे.
ठीक आहे. हा,
चुकी कोणाचीही असो, अशा प्रकारे मारहाण करणं, अक्षरशः डॉक्टरांनी असं सांगितलं की कदाचित ते आपल्या भगिनीला पॅरालिसिस सुद्धा होऊ शकतं, इतक्या प्रकारे तिला मानेवरती मारहाण झाली. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल, तो व्हिडिओ अक्षरशः आपण आपल्याला पाहत सुद्धा नाही.
व्हिडिओमध्ये.
अशा प्रकारची मारहाण त्या त्या नराधमाने त्या आपल्या भगिनीसोबत केली आहे. या गोष्टींना कशाच प्रकारचा आपण म्हणतो ना आपण त्याला सोपी नाही आणि या गोष्टीला आपण माफ करू शकत नाही. परंतु मला अजून एक याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा आहे की पोलीस प्रशासन, आपण न्यूजमध्ये पाहिलं असेल की एका राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्या गुन्हेगाराला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं. तर मला हे विचारायचं आहे, तर त्यावेळी प्रशासन एवढा वेळ काय करत होतं? हा प्रकरण दोन दिवसापूर्वी झालेलं प्रकरण आहे.
बरोबर.
एक दिवस पूर्ण पोलीस प्रशासन काय करत होतं?
तो व्यक्ती होता कुठे?
तो व्यक्ती होता कुठे? तो व्यक्ती का कुठे दुबईला प्रदेश सोडून, तो व्यक्ती त्या ठिकाणीच तिकडे होता, तो व्यक्ती कल्याणमध्येच होता, तरी सुद्धा पोलीस प्रशासनाने त्याला धरपकड त्याची केली का नाही?
बरोबर.
का एका राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना जाऊन त्याला पकडावं लागतं? म्हणजे आज आपल्याला सिस्टमवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतोय की आपलं प्रशासन, आपण ज्यांच्या भरोश्यावरती रात्रीचं आपण असं विचार करतो की ना आपलं प्रशासन सज्ज आहे, आपले डिपार्टमेंट म्हणा, कोणतेही डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट म्हणा किंवा कोणतेही म्हणा, ते ते आपल्या आपल्यासाठी तटस्थ आपण या भूमिका म्हणून आपण सुखरूप रात्री झोपतो.
कुठेतरी सुरक्षतेवरती पण प्रश्नचिन्ह आहे. बरोबर.
परंतु आज या विषयानंतर आपल्याला हे जाणवतंय की एक गुन्हेगार ज्याच्या नावावरती आधी सुद्धा अनेक गुन्हे त्यांनी केलेत, तो गुन्हेगार असं कृत्य करतो आणि त्याचं चोवीस तास उलटून सुद्धा पोलीस प्रशासनाने पकडण्यापेक्षा त्याला एक राजकीय पक्षाचे कार्यकर्ते पकडून त्याला पोलिसांच्या स्वाधीन करतात. याचा अर्थ कुठे ना कुठे एक गोष्ट आपण बारकाईने विचार केली पाहिजे. आज आपण आपल्या शहरात सुद्धा पाहू, आपण जे म्हणतो परप्रांतीय मराठी, हा विषय ठीक आहे, मला गोष्टी मान्य सगळ्या गोष्टी सध्या चालतात, परंतु आपण हा विचार केला पाहिजे जे गुन्हेगारी क्षेत्र आहे तर ते गुन्हेगार मराठी असो किंवा परप्रांतीय असो, ह्यांना आपण आपलं न नाही बोललेलंच बरं.
बरोबर.
कारण की गुन्हेगाराला जात धर्म नसतो, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, तो मराठी असो किंवा तो परप्रांतीय असो.
गुन्हेगार.
परंतु आपण हा विचार केला पाहिजे, गुरु या गुन्हेगारांना खतपाणी घालणारे व्यक्ती कोण?
सर, तुम्हाला असं वाटतंय का की कुठेतरी हा जो विषय आहे तो राजकारणी मोडवरती आता सध्या घेतले जातोय?
नक्कीच मॅडम, कसं आहे माहितीये का, आता आपण खरं त्या गोष्टी मला बोलायचं नाही, परंतु आपण ज्या देशात राहतो ना, देशामध्ये ना व्हीआयपी लोकांची ट्रीटमेंट वेगळी आहे आणि आपल्या सगळ्या सामान्यांना ट्रीटमेंट वेगळी आहे. आता हेच जर प्रकरण कोणत्या मोठ्या बॉलिवूड सेलिब्रिटीसोबत झालं असेल, कोणत्या एका अब्जोपती करोडपती किंवा एका राजकीय मुलीसोबत झालं असेल तर कदाचित त्या त्या गुन्हेगाराला त्याच ठिकाणी पकडून त्याचा एन्काउंटर पण सुद्धा आतापर्यंत झाला असता. परंतु गोरगरिबाची मुलगी आहे, तिला न्यायव्यवस्थेत तिला हे पण माहित नाही की आम्हाला कोण सहकार्य करायला येईल का नाही, परंतु आपल्यापर्यंत ते कसं बनतं प्रसार माध्यमांमार्फत ती आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचली, व्हिडिओ मराठी माणसांपर्यंत पोहोचली, मराठी माणसांनी तो विषय धरून ठेवला, त्यानंतर जाऊन लोक जाऊन त्यानंतर प्रशासनाने त्या व्यक्तीवरती कारवाई केली.
बरोबर. मग तरी सुद्धा असं होऊ शकतं का की त्या व्यक्तीला वाचवण्याचं कुठेतरी इथे काम चालू आहे म्हणून त्या मुलीचं कुठेतरी इथे चुकी काढली जाते की तिने पहिले सुरुवात केली किंवा तिने काही शब्द उच्चारले तेव्हा त्याला राग आला आणि मग त्याने मारलं?
सर्वप्रथम आता याच्यामध्ये राजकारण कसं असतं, प्रत्येक गुन्हेगाराच्या मागे राजकीय नेता असतोच. आपण या गोष्टीला सध्या तरी आपण जे सगळीकडे सोशल मीडिया मार्फत बोला किंवा प्राईम मीडिया मार्फत आपण पाहत असाल, आता आपण जर पाहिलं तर बीडमधलं प्रकरण जे होतं, आता गुन्हेगार क्षेत्रांच्या प्रत्येक गुन्हेगाराचा एक पाठीराखा असतो, तो राजकीय पुढारी असतो. आता आपण जर पाहिलं असेल तर भाजपचे जे आता महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष झाले नेमले ते डोंबिवलीचे आहेत, त्यांच्या बाजूलाच कल्याण आहे, त्यांनी सुद्धा या प्रकारामध्ये हस्तक्षेप घेतला नाही. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणा, त्यांचं चिरंजीवांचं खासदारकीचं क्षेत्र कल्याण आहे, त्यांनी कसल्या प्रकारचा पुढाकार घेतला नाही. म्हणजे हा विषय कसा आहे, व्हीआयपी जर विषय असेल तर त्याच्यामध्ये सगळेच राजकीय पुढे नेते फटाफट उड्या मारतात, परंतु गोरगरिबाची कोणती मुलगी असेल त्याच्यामध्ये कोणालाही पुढाकार घ्यायचं एवढं वाटत नाही. कसं असतं, आपण राजकीय नेते काय काय असे विचार करत असेल कदाचित आपण त्याच्यामध्ये हस्तक्षेप घेतला तर कदाचित परप्रांतीय मतदार आपल्यापासून विभाजित होतील, आपल्यापासून डायव्हर्ट होतील.
वोट पण जातील.
त्याच्यामुळे वोट बँक, आपल्या वोट बँकच्या भीतीपोटी कदाचित राजकीय पक्ष ह्याच्यामध्ये पाय टाकत नाहीत.
बरोबर
पण मला ही माझ्या सामान्य जनतेला, मराठी माणसांना, सामान्य सर्व जनतेला ही मला विनंती आहे की आपण या विषयाकडून काहीतरी शिकलो पाहिजे. असे प्रकरण आज घडतायत, या प्रकरणातून आपण हे विचार केला पाहिजे कुठे ना कुठेतरी आज आपला महाराष्ट्र युपी बिहार सारखं बनत चाललंय. युपी बिहार राज्याचा त्या लोकांच्या बद्दल मला हे नाहीये, परंतु तिकडचे सिस्टम जी आहे, तिकडचे राजकारणी ज्या प्रकारे त्या सिस्टमला पायाखाली तुडवतात तसं आपल्या राज्यात चाललंय. आपल्या राज्याचं हुकुमशाही कुठे ना कुठे आता वाटचाल हळूहळू करून पुढे येते. त्याच्यामुळे आपण सतर्क राहणं गरजेचं आहे. उद्या आपल्या घरातल्या आपल्या बहिणीसोबत, आपल्या मुलींसोबत किंवा आपल्या मैत्रिणींसोबत अशा प्रकारचे कृत्य घडता कामा नये. आज जर आपण शांत राहिलो तर उद्या जे आपण न्यूज बघायचो आधी की बाबा बिहारमध्ये असं झालं, युपीमध्ये असं झालं, उद्या महाराष्ट्राच्या न्यूज आपल्याला ऐकावे लागतील.
बरोबर बरोबर
ज्या प्रकारे संतोष देशमुखचं प्रकरण आपण ऐकलं, ज्या प्रकारे विविध जे सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण आपण ऐकलं, हा सिस्टम ज्यावेळी सिस्टम राजकारण्यांच्या कंट्रोल, रिमोट कंट्रोलवर चालतो त्यावेळी सिस्टम आपला राहत नाही. त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये जनता, लोकशाहीचा अर्थ हाच असतो की लोकांनी ताकद आपल्या हातात ठेवावी. तुमच्याकडे मतदानाचा अधिकार आहे, ती ताकद तुम्ही तुमच्या हातात ठेवावी आणि तुमच्या शब्दाच्या पुढे राजकारणी गेले नाही पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही राजकारणाच्या शब्दावर नाचण्याचा प्रयत्न कराल तर तुम्हाला राजकारणी कसे नाचवतील आणि अशा प्रकारचे कृत्य हजारो पुढे घडतील. त्याच्यामुळे या प्रकाराला जर आपल्याला याच जागी थांबवत असेल तर आपल्याला लोकांची ताकद, लोकशाहीची ताकद आपल्याला त्या राजकारणाला दाखवून द्यायचं, त्यांना हेच दाखवून द्यायचं आहे की तुम्ही आमचं कशा प्रकारचे विभाजन करा. आम्ही सामान्य लोक, आम्ही आमचं जे काय ते आम्ही दिवसभर कष्ट करून आम्ही रात्री आमचं एक टाइमचं दोन टाइमचं आम्ही जेवतो.
बरोबर आहे, बरोबर
आमच्या मुलींना तुम्ही फक्त एकच अपेक्षा आहे, तुम्ही जो टॅक्स आमच्याकडून घेता त्या प्रशासनाला मला हे म्हणणं आहे की तुम्ही जे टॅक्स देता टॅक्स मार्फत आम्हाला सिक्युरिटी पुरवा. जर आमच्या आया बहिणींमध्ये अशा प्रकारचे हल्ले होत असतील तर कुठे ना कुठेतरी आज एक म्हणतो मोठं प्रश्नचिन्ह सिस्टमवरती आपण उचलला पाहिजे.
बरोबर आहे. कारण एवढा गुन्हा झाल्याच्या नंतर देखील कितीतरी वेळेनंतर त्या व्यक्तीला ते देखील
नाही म्हणजे आता कसं चाललंय माहितीये का मॅडम, आज जर तो प्रकरण, कोणते प्रकरण घ्या, तो जर सोशल मीडियामध्ये जर व्हायरल झाला तरच प्रशासन त्याच्यावरती दखल घेते.
तरच त्याच्यावर ऍक्शन, आणि ते पण जास्त करून मराठी हिंदीचा वाद पेटला म्हणून याच्याकडे जास्त लक्ष दिले जात आहे.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्या विषयात बाहेर राहत असंख्य असे गुन्हे घडत असतील जे आपल्यापर्यंत येत सुद्धा नाहीयेत.
बरोबर, येत सुद्धा नाहीयेत.
कारण की जे गोष्टींचा व्हिडिओ जर व्हायरल झाला तरच प्रशासन त्याच्यामध्ये लक्ष घालतं.
अन्यथा प्रशासनाला काय असतं, लोकांच्या भीतीपोटी हा लोक प्रश्न करतील, आपल्या वरतून प्रेशर येईल, त्याच्यामुळे त्याच्या अगोदर त्याच्यावर लोक शांत असतात.
ते पण लोकांच्या भीतीने की सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत म्हणून प्रेशर येईल.
आपल्याला मेन म्हणजे त्या प्रशासनाला प्रश्न करायचा आहे की तुमच्यावर तुम्ही जे वर्दी घालता, जे वर्दी घालता तुम्ही जे शपथ घेता की माझ्या परिसरात तुमच्या अधिकार जे लोक जे जागा आहे ते त्या तिकडच्या आपल्या नागरिकांची तुम्ही सिक्युरिटी म्हणून तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्याल. पण तुम्ही जर अशा प्रकारचं कृत्य घडल्यानंतर पण तुम्ही जर सावध असाल एकदम किंवा काही घडलं नाहीये आणि जेव्हा प्रसार माध्यमातून व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तुम्ही उठून हे करता तर ते भरपूर चुकीचं आहे. त्याच्यानंतर सुद्धा मला खंत गोष्टीची वाटते, मला हे कळत नाहीये आज त्या व्यक्तीला पकडायला एक राजकीय पक्षाचे कार्यकर्ते त्याला पकडतात, पोलीस प्रशासन त्यावेळी काय करत असतं,
बरोबर. आणि सर अजूनही जे आहे असं सांगितलं जातं, जसं तुम्ही सुद्धा बोललात की त्या व्यक्तीवर ऑलरेडी देखील गुन्हे दाखल आहेत, मग तरी सुद्धा हा गुन्हा सिद्ध करण्यासाठी जे आहे मराठी आणि हिंदीचा वाद पेटले जातोय, म्हणजे अजूनही तो गुन्हेगार आहे असं सिद्ध केले जात नाही, तर त्या मुलीच्या चारित्र्यावरती जे आहे ते संशय घेतला जातो की ही आधी बोलली.
संशय घेतला जातोय, ते ते भरपूर चुकीचं आहे. ते कसं झालं आता कसं झालं माहितीये का, त्याच्यामध्ये तेच झालंय.
तर याच्यामध्ये काय वाटतं, कोणाची चूक असेल?
आता ह्याच्यामध्ये मी तर स्पष्टपणे माझं मत मांडेल की ह्याच्यामध्ये ते आपल्या भगिनीची काही चूक नाहीये. आपण तो व्हिडिओ मित्र बोलतोय तर लोकांनी व्हिडिओ पुन्हा स्टार्टिंग पासून पाहिला पाहिजे.
नक्कीच बघूया.
त्याच्या स्टार्टिंगमध्ये आपण पाहिलं असेल तर तो व्यक्ती जो आहे तो नराधम, तो पहिले लात मारतो त्या आपल्या रिसेप्शनिस्टच्या त्या टेबलवरती, त्याच्यानंतर ती रिसेप्शनिस्ट उठती आणि मग ती ती जाऊन तिच्या त्याची वहिनी किंवा जी काही स्त्री आहे त्या स्त्रीसोबत ठीक आहे तिने हात उचलला असेल, त्या गोष्टी मला मान्य आहेत, परंतु तो स्त्री आणि स्त्रीचा प्रश्न होता, तुला कोणत्या प्रकारचा अधिकार होता की तू एका स्त्रीवरती अशा प्रकारचे तू त्याची लात तिने त्याने ज्या प्रकारची लात मारली, एवढे लोक असताना हा तू तिला बोलू शकला असता, तू तिच्यावरती कारवाई करू शकला असता, त्यावेळी तुला कोणी काही केलं नसतं, परंतु तुम्ही तिच्यावर एका स्त्रीवरती हात उचलला आणि त्याच्याच बरोबर त्यावेळी तिकडे एवढे लोक होते, त्याचा भाऊ सुद्धा होता, त्याने सुद्धा त्या भावाला थांबवण्याचा प्रयत्न केला नाही, त्याने असं त्या मुलीला फरफटत नेलं, तिला ज्या प्रकारे दुखापत झाली.
तो तिला बोलू शकत होता, कितीही बोल काही बोल, कारवाई करू शकत, पण त्यांनी हात उचलला.
आणि हे प्रकरण दोन दिवसापूर्वीच आहे, आपल्यापर्यंत हे प्रकरण काल आलं, आपल्यापर्यंत हे प्रकरण एक दिवस एक दिवस उशिरा आपल्यापर्यंत आलं आणि ते प्रकरण व्हायरल झाल्यामुळे आपल्यापर्यंत ते प्रकरण पोहोचलं.
बरोबर, ते पण व्हायरल झाला व्हिडिओ म्हणून.
असे किती अनेक प्रकरणं असतील की ज्याच्यामध्ये राजकीय पुढाऱ्यांनी पाळलेले जे कुत्रे असतात, ह्यांना आपण कुत्रे म्हणजे नराधमांना, हे जे असे असतात की ह्यांना एक माज येतो, ह्यांना असं वाटतं की बाबा आमच्या मागे आमचा पाठीराखा उभा आहे, आमचा राजकीय पुढारी आमच्या मागे उभा आहे, काय झालं तो काय करेल, जे काय पोलीस चौकीमध्ये जाऊन त्याच्याबरोबर हिशोब सगळं क्लिअर करून त्याचा त्या गुन्हेगाराला बाहेर सोडवेल.
सुरक्षा व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतोय इथे.
नक्की नक्कीच होतं याच्यामध्ये,
जर त्याला ऑलरेडी त्याच्यावर काही गुन्हे दाखल होते, त्याच्यावर तेव्हाच त्याला शिक्षा झाली असती किंवा त्याच्यावर दबाव असता तर त्यांनी एवढं मोठं कृत्य केलं नसतं.
नक्कीच. ह्याच्यामध्ये अजून एक मला महत्वाचं एक बोलायचं आहे, म्हणजे राजकीय पुढाऱ्यांनी ना एक खूप मोठं याच्यामध्ये राजकारण्यांनी शिजवलं. यांनी कसं केलंय की आपण पाहत असाल की भरपूर लोकांचा आज लोकशाहीवरती म्हणा किंवा संविधानावरती विश्वास उठत चाललाय, परंतु मला एक स्पष्टपणे सांगायचं आहे, ज्यांनी ज्यांनी संविधान वाचलं असेल, ज्यांना ज्यांना लोकशाहीचा अर्थ कळत असेल ना, त्यांना हे समजेल की लोकशाही आणि संविधान एवढं आपलं मजबूत आहे. परंतु बाबासाहेब सुद्धा हे म्हटले होते, बाबासाहेब आंबेडकर, की हे संविधान तेव्हाच चांगलं म्हटलं जाईल जर याला अंमलात आणणारे लोक चांगल्या विचारांचे असतील तर. अन्यथा हे जर चुकीच्या लोकांच्या हाती जर गेलं तर हे सगळ्यात वाईट संविधान असेल, हे बाबासाहेब स्वतः म्हटले होते. त्याच्यामुळे आज जर आपण पाहिलं ना मॅडम, कसं होतं लोकांच्या मनात एक संभ्रम निर्माण, लोक प्रश्न कसं करतात, अरे सिस्टम सिस्टम म्हणजे संविधान, सिस्टम म्हणजे संविधान होत नाही. आज जो एक त्या संविधानामार्फत जो त्या पदावरती बसलेला व्यक्ती आहे त्याला त्या संविधानाची गरिमा माहिती पाहिजे, त्याला लोकशाहीची गरिमा माहिती पाहिजे, त्याच्याकडे अधिकार असतात. आज जर आपण पाहिलं, आज आपले इंटेलिजन्स असतो, आपले पोलीस प्रशासन यांच्याकडे ते अधिकार आहेत की तुम्ही एका झटक्यामध्ये तुम्ही ट्रेस करून तुम्ही त्या गुन्हेगाराला पकडू शकता.
पकडू शकतात. बरोबर
परंतु ही असती मनातली इच्छा असणं गरजेचं आहे.
बरोबर
तुमच्या मनात ती इच्छा पाहिजे, तुमच्या मनामध्ये कसला प्रकारचा दबाव नसला पाहिजे कोणत्या राजकीय नेत्याचा. त्यानंतर तुमच्या मनात तुम्ही जर स्वच्छ असाल मनापासून तुम्ही त्याला पकडा, तुम्हाला फक्त अर्धा एक तास लागतो पक-, पक-, पकडायला गुन्हेगारांना अशा, पण तुम्हाला एक दिवस उलटून सुद्धा तुम्ही त्या गुन्हेगाराला पकडत नाही. याचा अर्थ आज प्रशासनावरती एक दबाव आहे आणि प्रशासन हे लोकांचं नसून, हे पोलीस प्रशासन हे लोकांचं नसून आज हे राजकीय पुढाऱ्यांचे एक फक्त रिमोट कंट्रोल झालंय. राजकीय पुढारी जेव्हा रिमोट कंट्रोल ऑन करतील त्यावेळी लोक लगेच फटाफट कामाला लागतील. तर त्यांना वाटलं की नाही हे प्रकरण एवढं महत्वाचं नाही, तर त्या प्रकरण दाबायला पण हे पोलीस प्रशासन सज्ज आहे.
बरोबर मागे ना. अगदी बरोबर सर. काही महत्वाचे अपडेट्स देखील आपण आता घेणार आहोत. जसं की आपण बघितलं काही प्रसार माध्यमांच्या माध्यमातून जे आहे टीआरपी साठी फक्त त्या मुलीची चूक आहे असं देखील सांगितलं जात आहे. हे कितपत योग्य आहे, काय वाटतं?
नाही आता ह्याच्यामध्ये तर बोलायचं गेलं तर आता मीच थोड्या वेळापूर्वी एक प्रसार माध्यमावर जस्ट पाहिलं होतं की त्यांनी म्हणजे तीच हेडलाईन दिली होती की मुलीने सुरुवात केली असं तसं, आणि त्यामध्ये मी एक कमेंट वाचली, म्हणजे एका परप्रांतीचीच कमेंट होती.
बरोबर बरोबर
त्या परप्रांतीने एवढा खालच्या स्तरावर जाऊन तिकडे कमेंट केली आहे. खरं तर त्यांना बोलून अर्थ नाहीये, त्यांच्या मनामध्ये एक द्वेष पसरवला गेलाय राजकारणी राजकीय लोकांमार्फत. परंतु अपेक्षा आपण कोणाकडून की आपल्या मराठी माणसाकडून अपेक्षा ठेवू. आज बदलापूरमध्ये म्हणा किंवा आपल्या राज्यात म्हणा, जे काही मराठी प्रसार माध्यम आहेत त्यांच्याकडून मला हीच अपेक्षा आहे की तुम्ही ती आपली भगिनी आहे, ती जर तुमची सख्खी नसली तरी तुमच्या आपल्या मराठी बोली भाषा बोलणारी आपली भगिनी आहे, ती कोणती तरी बहीण आहे.
बरोबर आहे
आज जर आपण पाहिलं की त्यांना कधी त्या मुलीला आई वडील नाही, तर ते की तीन चार बहिणी आहेत त्या फक्त. आज आपण हा विचार केला पाहिजे की तुम्ही त्या मुलीवरती प्रश्नचिन्ह निर्माण करताय म्हणजे तुम्ही समोरच्यांना एक पॉईंट देताय,
बरोबर.
तुम्ही त्या गुन्हेगाराला गुन्हेगाराला साईडलाईन करण्यासाठी तुम्ही तिची चूक पुढे आणताय, हे खूप निंदनीय आहे.
तिची चूक काढा.
आणि लोकांनी ह्याच्यावरती मराठी माणसांनी खरं तर ह्याच्यावरती जे जे तुम्हाला ते न्यूज येते त्यांच्यावरती तुम्ही तुटून पडले पाहिजे, यांच्यावरती यांच्यावरती तुम्ही कारवाई केली पाहिजे.
बरोबर. उलट लोक बोलतायत की हो बरोबर आहे, म्हणजे तिने पहिले हात उचलला, पण हे कितपत योग्य आहे की जरी ती मुलगी आहे, ती थोडंफार बोलली जरी असेल पण तिला त्याच्यावरून मारहाण करायची म्हणजे उद्या जी वेळ तिच्यावर आली आपल्या घरातल्या बहिणींवर सुद्धा येऊ शकते.
नाही नक्की ह्याच्यामध्ये तेच झालंय ना. आज काय झालंय, आज या गुन्हेगारांना भीती नाही राहिली कायद्याची.
बरोबर.
आज ह्यांना काय वाटतं, आपण ठीक आहे काही गुन्हे करा, वकील आपल्याला आपला राजकीय पुढारी आपल्याला वकील पुरवतो, राजकीय पुढारी वकिलाला सगळी फीस पुरवतो, राजकीय पुढारी वकील आपल्याला दोन दिवसात जामीन मंजूर करून देतो आणि आपलं सगळं आपण सुखरूप परत आपण आपल्या Back to work.
पुरं
त्याच्यामुळे ह्यांच्या मनामध्ये कायद्याची भीती नाही राहिली. ज्या दिवशी कायद्याची भीती, ज्या दिवशी जे कायदा कायदा लिहिल्याप्रमाणे ज्या दिवशी कायदा योग्यरित्या अंमलात आणला जाईल त्या दिवशी ह्यांना जी या गुन्हेगारांना जेव्हा त्यांचा माज जो सध्या वाढत आहे तो माज जेव्हा उतरवला जाईल कायद्यामार्फत, तेव्हा ते कोणते असं कृत्य परत करणार नाही. आज विचार कर, त्याच्यावरती गुन्हे असताना सुद्धा तो मोकाट फिरतोय आणि तो अजून एक गुन्हा करतोय, याचा अर्थ त्याच्या मनामध्ये कायद्याबद्दल काहीही भीती नाहीये.
बरोबर, काही भीती नाही. आणि तो इथून पुढेही अजून गुन्हे करेल जर त्याला ह्यावेळेस काही शिक्षा नाही केली तर.
इथून पुढे तो अजून गुन्हे करल. हा, आज मी हे पण म्हणतो, आज या विषयाला ना आपण अजून गांभीर्यपूर्वक धरलं जर आपण याच्यामध्ये जर आपण स्टडी अजून केली ना, तुम्हाला हे मी आत्ताही सांगतो या प्रसंग लाईव्ह मध्ये तुम्हाला सांगतोय मी, पुढे सात दिवसामध्ये त्या गुन्हेगाराला बघा तुम्ही जामीन कोर्टामध्ये येऊन देईल आणि या प्रकरण पूर्णपणे दाबलं जाईल.
बरोबर.
आणि होतं एक नवीन प्रकरण लगेच आपल्यासमोर उभा केलं जाईल, ह्या प्रकरणाला आपण सगळेजण विसरून जाऊ.
परत काही दिवसांनी अजून होईल. विसरून जा. बरोबर.
आणि ह्यांना हेच पाहिजे, ह्यांना माहिती असतं एक प्रकरण दाबाला नवीन प्रकरण उभं करा, त्यासाठी ते दाबाला नवीन प्रकरण उभं करा, ह्यांनी आपल्याला फक्त खिळवत ठेवलंय. परंतु उद्या आपल्या घरापर्यंत असे गुन्हेगार येऊ नयेत.
येतात सर. जर आपण बघितलं असेल तर आता काही दिवसांपूर्वी रिक्षा चालकांचं सुद्धा निघालं. परप्रांतीय रिक्षा चालक जे आहे मराठी लोकांवरती हात उचलतात आता.
आज तेच झालं ना. आज कसं असतं, जेव्हापर्यंत मायनॉरिटीमध्ये असतील ते लोक जेव्हापर्यंत बोलतो आपण कमी असेल तेव्हा ते तुमचं ऐकून घेतील, परंतु आज त्यांच्यापर्यंत आता मी हे पण सांगतोय, आपण जो मालिका सुरू केली आपण मराठी वर्सेस हिंदी, त्याच्यामध्ये पण मी स्पष्ट मत मांडलंय.
बरोबर. हम्म.
मी हेच सांगितलं की माझे अनेक उत्तर भारतीय मित्र आहेत, माझे अनेक गुजराती मित्र, माझे अनेक राजस्थानी मित्र आहेत, परंतु आमच्यामध्ये हा कसलाच द्वेष नाही एकमेकांबद्दल.
बरोबर. बरोबर.
हा जो राजकीय राजकारणासाठी जो द्वेष पसरवला जातोय याच्यामार्फत मला हे सांगायचंय, आणि आपलं बदलापूरमधला परप्रांतीयांना मला स्पष्टपणे हे सांगायचंय, तुमच्याबद्दल आमच्या मनामध्ये काहीही द्वेष नाहीये.
बरोबर.
आमची माफक अपेक्षा हीच आहे, ज्या प्रकारे तुम्ही आज आमचे पाहुणे आहात, आपण देशात राहतो, अतिथी देवो भव आपण म्हणतो, तुम्ही आमच्या राज्यातले पाहुणे आहात, तुम्ही फक्त आमच्या भाषेचा सन्मान करा.
सन्मान करा. बरोबर.
किंवा तुमचा तुमच्यावरती हात उचलण्याचे जर एक राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असतील, तुम्ही त्यांच्या विरुद्ध आवाज उठवा. आम्ही तुमच्यावरती हात उचलला नाही, नाही आम्हाला तुमच्यावर हात, तुम्हाला आम्ही आमचे भाऊ तुम्हाला आम्ही आमचे भाऊ बांधव समजून तसे आम्ही राहतो, तेच राहण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
बरोबर. भाषेचा सन्मान करा. बरोबर.
तुम्ही तुम्ही फक्त एकच आमची अपेक्षा आहे, तुम्ही आमच्या राज्यात आले, तुम्ही आमच्या संस्कृती जी आहे महाराष्ट्र राज्याची, आमची जी भाषा आहे त्याचा तुम्ही सन्मान करा, हेच आमची माफक अपेक्षा आहे. परंतु तुम्ही जर हा विचार करत असाल की मराठीबद्दल बोलणारा व्यक्ती म्हणजे हिंदी द्वेषी आहे, हे चुकीचं आहे. कारण की आपल्या त्या व्हिडिओ नंतर मी अनेक अनुभव घेतले की माझे हिंदी भाषिक मित्र त्यांना असं वाटायला लागले की वैभव सदाफुले मराठीबद्दल बोलतो म्हणजे वैभव सदाफुले हा आपला द्वेषी आहे.
आप आणि प्रेशराईज करतात आम्हाला की मराठीत बोला, पण तसं नाही.
हा, कशाला आम्ही कोणालाही प्रेशराईज करणार. आम्ही आता मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितल्याप्रमाणे माझ्या विभागामध्ये मी पत्रक काढले, त्यांना प्रत्येक व्यावसायिकाला पत्रक आपण पोहोचवतोय की ज्यांना कोणाला मराठी शिकायचे तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला फक्त व्यापारिक थोडी व्यावहारिक भाषा तुम्हाला शिकायला आम्ही सांगतो, तुम्हाला बाकी काहीच फोर्स करत नाहीये.
बरोबर. बरोबर.
हीच आता हा प्रकार वाढत चाललाय. उद्या कसं आहे, प्रसार माध्यमांना जर एक भेटला ना पॉईंट की आता ह्याच्यामुळे आपल्याला टीआरपी भेटतं, तर उद्या फक्त मराठी माणसाचं नाही, उद्या आपल्या परप्रांतीय मानवांचं सुद्धा नुकसान होत बसेल. आणि आपल्याला ह्या प्रकारचे बेकायदेशीर का कृत्याला आपण कधीच हे करत पाठिंबा देत नाहीये.
बरोबर
तुम्हाला जे काय असेल तुम्ही कायद्यानुसार ती गोष्टी पुढे चालवा. तुम्हाला प्रत्येकाला त्या कायद्याचा कायदा प्रत्येकासाठी इक्वल आहे.
बरोबर
तुम्ही पण हातापायवरती याल, तुम्ही हाणामारी कराल, त्या गोष्टी कायद्याला मान्य, त्या गोष्टी आपल्यालाही मान्य नाही आहेत. त्याच्यामुळे या परप्रांतीय मानवांना पण मला हीच विनंती आहे की आपण इतक्या वर्ष गुन्हा गोविंदाने राहिलोय, हिंदी भाषा राहिलंय, वाद कोणत्याच गोष्टीचा नाहीये.
बरोबर
आपण इथून पुढे सुद्धा या राज्यामध्ये बोला, या शहरामध्ये बोला, आपण गुन्हा गोविंदाने राहू. फक्त राजकारणासाठी एकमेकांचे वैरी होऊ नका.
बरोबर
आपण शिकलेले लोक आहोत, आपण इकडून व्यापार करतो, आपण इकडून व्यवसाय करतो, आपण एकमेकांसोबत आपण राहतो, आपण एकमेकांचा मान सन्मान करू आणि गुन्हा गोविंदाने आपण राहू.
बरोबर.
एकमेकांचा तिरस्कार करत बसलो तर तुमचं नुकसान आहे आणि आपले नुकसान आहे. आणि राज्य आपल्याला घडवायचं असेल, छत्रपती शिवरायांचं राज्य आपल्याला घडवायचं असेल तर आपल्याला एकत्रित राहून संघटित राहून राज्य घडवायचं आहे. आणि सर्वप्रथम हे जे कृत्य झालंय या कृत्यामध्ये मला हे सांगायचं आहे, जो काही राग असेल तो राग तुम्ही कायदेशीर मिटवा, परंतु आपल्या माते भगिनीवरती आज हात उचलला जातोय.
मारहाण करू नका.
आज एका स्त्रीवरती हात उचलला गेला का? मराठी आणि हिंदी, ती मराठी बोलली म्हणून तिच्यावरती हात उचलला गेला, हे खूप निंदनीय आहे. त्या स्त्रीच्या जागी उद्या कोणती स्त्री असो तिच्यासोबत असं कृत्य घडणं हे आक्षेपार्हच आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी या गोष्टीला एक आता एक विराम दिला पाहिजे आणि गोष्ट आपण आता संपवली पाहिजे.
कधी संपेल पण अखेर ही गोष्ट, काय वाटतं कधी संपेल?
आता ही गोष्ट कसं आहे, आता जेव्हा पण मला तर आता असं वाटत नाही जेव्हापर्यंत आता निवडणुका होत नाहीत, कारण की कसं लोकांना आतापर्यंत आपण पाहिलं असेल देशामध्ये आतापर्यंत यांना हिंदू मुस्लिमचा विषय खूप मोठा होता राजकारण करायला.
बरोबर.
आता नवीन विषय त्यांना वाटायला लागला हिंदू मुस्लिमचा जुना झाला, नवीन विषय आपल्याकडे काय, तर आता मराठी आणि परप्रांतीय हा विषय त्यांना सोपा भेटला.
परप्रांतीय
त्याच्यामुळे ते लोक आता काय करतात, आता डिवाइड अँड रूल.
प्रत्येक गोष्टीमध्ये भाषेचा वाद येतोय आता, प्रत्येक गोष्टीत
प्रत्येक गोष्टीमध्ये आज विचार करा ना, आज हे प्रकरणामध्ये पण भाषामध्ये आले, उद्या कोणत्या प्रकार झालं त्याच्यामध्ये भाषेमध्ये आणले जाईल.
भाषामध्ये आली, भाषामध्ये.
त्याच्यामुळे कसं होतं, एकमेकांबद्दल एक द्वेष तयार होत चाललाय.
बरोबर
आज बाहेरचे लोक, आज माझं काय म्हणणं आहे, आज आपल्या राज्यात राहणारे जे लोक जे लोक स्वतःला हक्काने बोलतात की आम्ही महाराष्ट्रीयन आहे, त्यांचा आपण अभिमान बाळगला पाहिजे.
बरोबर
आज माझे अनेक मित्र जे उत्तर भारतीय त्यांचं त्यांची बोली भाषा उत्तर भारतीय असेल, पण ते लोक त्यांचा जन्म इथं झालाय, ते स्वतःला हक्काने बोलतात की आम्ही महाराष्ट्रीयन आहोत, कारण की आमचा जन्म इथं झाला, आमची जन्मभूमी ही आहे, आमची कर्मभूमी ही आहे.
बरोबर बरोबर
अशा लोकांना आपण सलाम करतो. परंतु जे लोक बाहेर तुम्ही पाहिलं असेल हिंदी न्यूज चॅनलमध्ये तुम्ही मराठीला फक्त पॉइंट आउट करतायत. आज असंख्य भोजपूरचे स्टार ते लोक मराठी भाषा बोलतात.
बरोबर
अरे तुम्हाला काय पर तुम्ही तुमच्या त्या शब्दामुळे इथं स्थानिक परप्रांतांना त्रास होतोय.
बरोबर
आम्ही तर गुन्हागोविंदाने राहतोय, आम्हाला आम्ही इथपर्यंत आम्ही गुन्हागोविंदाने राहिलोय, पुढे सुद्धा आम्ही त्याचप्रमाणे आम्ही राहू. फक्त हा द्वेष आपण आत्ता तरी मला ही अपेक्षा आहे की आपण सगळ्यांनी मिळून हा द्वेष मिटवला पाहिजे आणि आपण जसं आधी राहतो तसं आपण गुन्हागोविंदाने आपण राहू.
मिटवलं पाहिजे.
तुम्ही मराठी शिकण्यासाठी आमच्याकडे, आम्ही तुम्हाला मराठी शिकवून आपण नीट राहू.
बरोबर,
फक्त अशा प्रकारचे कृत्य पुन्हा या राज्यात घडता कामा नये.
नक्कीच. आपण काही कमेंट्स बघूया, तोपर्यंत तुम्ही नक्कीच दर्शकांना सांगा अजून तुम्हाला या प्रकरणाबद्दल काही बोलायचं आहे का दर्शकांसोबत?
नाही, मला तर आता आपण बदलापूरमध्ये राहतो तर बदलापूरमधल्या मध्ये बदलापूरकरांना ही विनंती आहे की आपण ज्या शहरात राहतो हे बदलापूर शहर कोणतं साधारणतः शहर नाही, या शहराचा एक ऐतिहासिक वारसा आहे या शहराला. या शहराला छत्रपती शिवाजी महाराज म्हणा किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणा यांच्या स्पर्शाने पावन झालेली आपली बदलापूरची भूमी आहे.
बरोबर
या भूमीमध्ये ज्या छत्रपती शिवरायांनी अठरा प्रकार जातींना संघटित करून स्वराज्य घडवलं, ज्या बाबासाहेबांनी प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना संघटित करून भारतीय संविधान या देशाला भेट दिली. आज आपण त्यांच्या पावन पर्सेंट पावन झालेल्या बदलापूर भूमीत आपण राहतोय. आपल्यामधला हा द्वेष आपण हा सर्वप्रथम आपण हा द्वेष संपवला पाहिजे. आणि राहिली दुसरी गोष्ट, अशा प्रकारचे कृत्य जे घडतात ह्याच्यामध्ये आपण मराठी परप्रांतीय न बघता जो कोणी गुन्हेगार असेल त्याच्या विरुद्ध आपण आपला आवाज उठवला पाहिजे. आज मी स्वतः समजा आज मी मराठी, आज माझ्या कोणत्या मराठी बांधवाने जर असं केलं तर त्याला मी गुन्हेगारच म्हणणार.
बरोबर,
आपण गुन्हेगारांचा पाठराखण करणं बंद केलं पाहिजे. आणि जे प्रसार माध्यम आज असं टाकतं की ना मुलीची चुकी होती, त्यांच्या विरुद्ध आपण ठोसपणे आपण पुढे आलो पाहिजे. आपण त्या त्यांच्या विरुद्ध आपण बोललो पाहिजे की कोणते कृत्य घडत असताना या प्रकरणाची फक्त टीआरपी साठी आपण जर कोणतंही हे करतात ते अत्यंत चुकीचं आहे. आणि बदलापूरमध्ये असताना असं कृत्य आतापर्यंत कधी घडलं नाहीये, परंतु आपण हीच अपेक्षा करू की याच्या पुढे सुद्धा आपण ज्याप्रमाणे गुन्हागोविंदाने आपण बदलापूरमध्ये राहतोय त्याच गुन्हागोविंदाने आपण बदलापूरमध्ये असंच पुढे राहत जाऊ.
घडलं
हीच माझी बदलापूरकरांकडून माफक हीच तुमच्याकडून विनंती आणि अपेक्षा असेल.
नक्कीच. तर अतिशय महत्त्वपूर्ण आजची ही चर्चा झालेली आहे. या विषयाबद्दल, या प्रकरणाबद्दल बदलापूरकरांतो बदलापूरकरांना तुमचं काही मत असेल तर तुम्ही व्यक्त व्हा आणि बोला. कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. यामध्ये नेमकी चूक कोणाची आहे कोणाची नाही या विषयापेक्षा त्या तरुणीला मारहाण झालेली आहे आणि त्याच्यावरती आता पुढे काय होईल, त्या आरोपीला शिक्षा होईल का किंवा नाही होणार किंवा काय होणार, याच्याबद्दल तुमचं मत आम्हाला नक्कीच कळवा. बघत रहा आपले बदलापूर. आपण नेक्स्ट पार्टमध्ये नक्कीच भेटूया जर तुमच्या काही प्रतिक्रिया आल्या तर. तर तोपर्यंत बघत रहा आपले बदलापूर. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद. धन्यवाद सर. Thank you.